त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सामाजिक
तुम्ही इकडून आणा फोटो काढायला.
आपण जोरदार टाळ्या वाजवायचे. आपण जोरदार टाळ्या वाजवून या दाम्पत्याचं अभिनंदन करायचं आहे की
आजच्या या जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त सुखी कामगार दाम्पत्य यांचा जे आज सत्कार करण्यात आला छावणी कामगार कल्याण केंद्राकडून, त्यांचं मी सर्वांचं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि आम्हाला जे इथं या कार्यक्रमास बोलवलं, जो मान दिला, या सर्व संयोजकाचा मी आभार व्यक्त करतो. माझे आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भालचंद्र जगदाळे साहेब, आमचे सहकारी मित्र राजू नवनाथ जाधव साहेब, आमचे दुसरे मित्र बंडू सुरसे पाटील केंद्र संचालक, सर्व त्यांचे स्टाफ, त्यांना सगळ्याला मी त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. आणि आपल्या सर्व आलेल्या जे दाम्पत्य आहे त्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ छत्रपती संभाजीनगर गटाच्या वतीनं आज या ठिकाणी 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त आम्ही एका अपत्यावर किंवा दोन मुलींवर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केलेल्या कामगार दाम्पत्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रम प्रसंगी छावणी परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय श्री किशोरजी कच्छवा साहेब, त्याचप्रमाणे दैनिक सामनाचे श्री राजू जाधव, या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते श्री बंडू सुरसे पाटील आणि आमचे कामगार कल्याणचे सर्व सहकारी आणि पालक या निमित्तानं उपस्थित आहे.
वाढती लोकसंख्या हा आपल्या विकसनशील देशांसमोर एक आव्हानात्मक प्रश्न बनलेला आहे आणि या वाढत्या लोकसंख्येचे दुष्परिणाम रोखण्यासाठी म्हणून हा कार्यक्रम कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं दरवर्षी आयोजित केला जातो. कामगारांच्या हितासाठी अहोरात्र कार्य करणाऱ्या कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं या कामगार दाम्पत्यांचा शाल, श्रीफळ, भेटवस्तू आणि एक 5,000 रुपये धनादेश देऊन मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर सत्कार करण्यामागचा उद्देश एवढाच की यांचा या सामाजिक कार्याची प्रेरणा घेऊन बाकी इतर नागरिकांनी देखील आपलं कुटुंब मर्यादित ठेवून आपल्या राष्ट्राच्या प्रगतीला हातभार लावावा, अशी मी या लोकसंख्या दिनाच्या निमित्तानं सर्व उपस्थितांना आवाहन करतो.
सर्वांना नमस्कार. आणि आज जागतिक लोकसंख्या दिन, तर या जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून जो हा सुखी दाम्पत्य हा कार्यक्रम जो आयोजित केला आहे, त्याबद्दल कामगार कल्याण मंडळाचा आणि जगदाळे साहेबांचं करावं तेवढं कौतुक खूप कमी आहे. आणि त्याचबरोबर सर्वांना जागतिक लोकसंख्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आपल्या इथे जागतिक लोकसंख्या दिनानिमित्त जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे की बुवा, कुटुंब छोटे सुख मोठे हे वाक्य आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि लोकसंख्येवर आळा घातला पाहिजे.
सर्वप्रथम मी सरांचे खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी आज मला इथं बोलायची संधी दिली. आपण भारत अशा देशामध्ये राहतो की जिथं आपल्याला सुख समृद्धी भरपूर आहे, पण आपण आपल्या पद्धतीने विचार केला पाहिजे की आपल्याला सुख समृद्धी ही कुठंपर्यंत मिळेल.